सांगलीत अनधिकृत रिक्षा थांबे व आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसवून वाहतूक करणाऱ्या रिक्षा वडाप चालकांच्या विरोधात वाहतूक शाखाने कारवाई करावी अशी मागणी करून आठ महिने झाले, परंतु आज अखेर कारवाई न झाल्याने राष्ट्रवादी रिक्षा युनियनच्या वतीने गाजर दाखवून आंदोलन करण्यात आले. सांगली शहरातील बेकायदेशीर तयार केलेले अनधिकृत रिक्षा थांबे व आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसवून वाहतूक करणाऱ्या रिक्षा वडाप चालकांच्या विरोधात वाहतूक शाखा सांगली यांना गेल्या आठ ते एक महिन्यापासून वेळोवेळी निवेदनं देऊन देखील कारवाई होताना दिसत नाहीये. शासनाच्या नियमाप्रमाणे मुदतबाह्य झालेल्या व रजिस्ट्रेशनपासून सोळा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व रिक्षा या बेकायदेशीरपणे रस्त्यावर फिरतायत. अशातच प्रवासी रिक्षा परवाना हा तीन प्लस एक असताना देखील दहा ते बारा प्रवासी बसवून वाहतूक सुरू आहे व प्रवाशांच्या जीवाशी खेळण्याचा उद्योग सुरू आहे. या वाहनांची कोणतीही कागदपत्रे वैध नाहीत. अशावेळी एखादी अपघातासारखी घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? अशा सर्व रिक्षा वडाप वाहनावर कारवाई करण्याकरिता पाठपुरावा करतायत, परंतु गेल्या आठ एक महिन्यापासून सांगली वाहतूक शाखेचे श्री कुलकर्णी यांनी फक्त आश्वासनाचे गाजर दाखवले. या गोष्टीचा निषेध म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी रिक्षा युनियनच्या वतीने गाजर वाटप आंदोलन केले. येत्या पंधरा दिवसात वरील सर्व प्रकारावर कारवाई केली गेली नाही तर या आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, सलीम कुरणे, प्रमोद होवाळे, अजित पाटील, अमित घाडगे, साहेब पिरजादे यांच्यासह राष्ट्रवादी रिक्षा युनियनचे आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली शहरात सुरू असलेली बेकायदेशीर टप्पा वाहतूक व अनधिकृत रिक्षा तयार केलेले थांबे यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही गेले आठ ते नऊ महिने वाहतूक शाखा सांगली यांच्याकडे पाठपुरावा करत आहे, परंतु कुठलाही प्रतिसाद त्यांच्याकडून आजपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. ज्या वाहनांवर कारवाई व्हावी अशा वाहनांची आम्ही जी संख्या त्यांना दिली होती त्या एकाही कानावर का वाहनावर आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आम्ही कोणत्या कानावर वाहनावर कारवाई मागतोय हे तरी त्यांनी जाणून घेतलं पाहिजे होतं. साध्या दोन ओळीचं पत्रसुद्धा आम्हाला त्यांनी आज अखेर दिलेलं नाही. आमच्या कुठल्याही निवेदनाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे. त्याविरोधात आम्ही आज गाजर आंदोलन इथं केलेलं आहे. आमची मागणी होती की ज्या रजिस्ट्रेशनपासून सोळा वर्ष पूर्ण झालेल्या गाड्या आहेत, ज्या डिझेल फ्युएल असतील किंवा पेट्रोल फ्युएल असतील, या सगळ्या गाड्या आहेत या शासनाच्या नियमाप्रमाणे रद्द झालेल्या गाड्या आहेत, स्क्रॅप झालेल्या गाड्या आहेत. अशा गाड्या वाहतूक शाखेच्या अभयाखाली आज बिनधास्तपणे आठ आठ दहा दहा सीटा प्रवासी घालून वाहतूक करतात. याचा कुठं तर अपघात झाला तर हे जे प्रवाशाच्या जीविताची खेळ करण्याचा उद्योग सुरू आहे. या वाहतूक शाखेच्या अभयाखाली या वा सगळ्या वाहतूक सुरू आहे रिक्षाची, यावर त्वरित कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जर पंधरा दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू.